ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महापुरुषांच्या फोटो शेजारी टिपू सुलतानचा फोटो, विद्यार्थ्याला शाळेतून हद्दपार करण्याची मागणी. शाळेतील वर्ग सजावटीत महापुरुषांच्या फोटो शेजारी टिपू सुलतानचा फोटो लावल्याने मौजे वडगाव येथील बालावधूत हायस्कूलमध्ये हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून शाळेला व्यवस्थापनास धारेवर धरत गुन्हा केलेल्या विद्यार्थ्याला त्याचा दाखला देऊन शाळेतून हद्दपार करण्याची मागणी. घटनास्थळी कोल्हापूर विभागीय पोलीस अधिकारी संकेत गोसावी, पुलाची शिरोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी, गटविस्तार अधिकारी जहांगीर मुल्लानी.
दोन मिनिटं थांब, झाले दाखले द्यायला लागल्या. दाखले द्यायला दोन मिनिटं थांबा. दोन मिनिटं थांब की द्यायला लागल्या.
आम्ही बाहेर जाणार नाही बघा, आम्ही इथे थांबतो. आमच्या
दोन
अहो, उशीर मला सांगा, काय द्यायला काय अडचण आहे? सचिवांना ते द्यायला काय अडचण आहे?
दिला आहे दोन मिनिटं.
ह्यो कधी आज प्रोटेक्शन मध्ये आहे, उद्या नसणार आहे. हा, ह्यो आज पोलीस प्रोटेक्शन मध्ये आहे, उद्या नसणार आहे.
मौजे वडगाव तालुका हातकणंगले येथील बालावधूत हायस्कूल येथे शिक्षकांच्या आदेशावरून शाळेतील वर्ग सजावटीसाठी वर्गातील सर्व विद्यार्थ्यांकडून वर्गणी गोळा करून जमलेल्या वर्गणीतून महापुरुषांचे प्रतिमा, फोटो व अन्य सजावट करण्यासाठी खरेदी केली. पण खरेदी केलेल्या साहित्यामध्ये जे जे साहित्य घेतले त्याची वर्ग शिक्षकांकडून तपासून घेऊन मान्यता द्यायला पाहिजे होती. पण वर्ग शिक्षकांनी असं न करता सर्व अधिकार वर्गातील विद्यार्थ्यांना दिले. ही घटना घडून आठ दिवस झाले तरी पण वर्ग शिक्षक व विद्यार्थ्यांच्या लक्षात आलं नाही. ज्यावेळी अ व ब दोन वर्ग एकत्र बसवले त्यावेळी काही विद्यार्थ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी सर्व प्रकार शिक्षकांच्या नजरेस आणून दिल्यावर टिपू सुलतान यांची प्रतिमा काढून टाकण्यात आली. ज्या विद्यार्थ्याने हे फोटो लावण्याचं धाडस केलं तो विद्यार्थी मुस्लिम समाजातील असून त्या विद्यार्थ्यास हा प्रकार घडल्यावर काही शाळेतील मुलांनी मारहाण केली. त्यावेळी या मारहाणीतून तो पळून गेला. पण आज सकाळच्या सत्रास त्यास मारहाण होणार होती याची त्याला कल्पना होती. त्यामुळे त्याने अन्य शिक्षक यांना कल्पना दिल्यावर त्या शिक्षकांनी मारहाण करणाऱ्या विद्यार्थ्यांना शिक्षा केली असे सांगितले. पण हे प्रकरण सोमवारी दुपारपासून चिघळले होते. यावरून आज सकाळी गावातील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी शाळेत धाव घेऊन त्याला शाळेतून काढून टाका असा आग्रह धरला. पण हा प्रकार करण्यास मुख्याध्यापक तयार नसल्याने दोघांच्या शाब्दिक वादगाचे वादाचे प्रकार घडले. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.